श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधिती. सका सकळाभीष्टे साधती अव अविलंबेसी. सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी. चतुर्दश विंध्यासी स्वामी तुझी लंबोदरा. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती. सकाळाभीष्टे साधती तुझे नि प्रसादे. समस्त गणांचा नायक तुझी विघ्नांचा अंतक. तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. माझे मणीची वासना तुवा पुरवावी गजानना. साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन म्हणून धरले तुझे चरण. चौदा विद्यांचे निधान शरणागत प्र पर वरप्रदा. माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे. पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी. पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाणा शारदेसी. तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहुनिया माझी ये वाणी ग्रंथी रिगू करी आता. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती. या कारणे मज वरी प्रीती नाम आपुले म्हणोनी. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न. द्यावे माते विद्यादान ग्रंथी रिगू करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवांसी. विद्या मागेन मी तयांसी अनुक्रमे करोणी. चतुर्मुखे असती त्यासी करता जो का सृष्टीसी. वेद झाले ज्याचे मुखेसी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी. लक्ष्मी सह सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाणा. आता नमो शिवासी धरली गंगा मस्तकेसी. पंचवक्त्र दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कविकुळासी पर पराशरादी व्यासांसी. वाल्मिकादी सकळिकांसी नमन माझे परियेसा. नेने कवित्व ऐसे कैसे म्हणून तुम्हा विनवितसे. ज्ञान न्यावे जी भरवसे आपुला दास म्हणोनी. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार. भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझे अवचना साह्य होणे. शब्द व्युत्पत्तीही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी मग ध्यायले पूर्वज मनी. उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गौत्र गोत्र कौंडिन्य महर्षी. साखरे नाम ख्यातीसी सायंदेवा पासाव. नमिता जन जननीसी नंतर नमो श्री गुरुसी. झाली मती प्रकाशी श्री गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी. सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. तावन्मात्र माझी मती नेने काव्य पती. जैसे श्री गुरु निरोपिती तेने परी सांगतसे. पूर्वापार आमचे वंशी श्री गुरु प्रसन्न अहर्निशी. निरोप देती माते परियेसी चरित्र आपले विस्तारी. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मणी नाही अनुमानू. श्रेयवृद्धी पा पापविनार आपणू श्री नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. कवन जाणे याचा पार चरित्र कवणान वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णावया शक्ती कैची वाचे. आज्ञा असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गूढ. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचती नित्य मनोहरी. श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्र युक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करुणी. निसंदेह साता दिनी ऐकता बंधन तुटे जाणा. निधान लाभे अप्रयासी तरी का कष्टीसे सायासी. विश्वास माझी या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे. श्री गुरुस्मरण असे असे भले अनुभवा हो सकळीक. श्री गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. श्रोत्र करुणी सावधानू एकचित्ते परियेसा. श्री नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्यांचा अत्युन्नती सांगेन ऐका एकचित्ते. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा असे थोरू. जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संतान नाव ठेविती नामकरण. संतोषरूपे येऊन पा पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्ट तसे अतिगहनी सदा ध्यायी श्रीगुरुसी. असे मनी व्याकुळित चिंते वेष्टला असे बहुत. श्री गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसी निघाला. निर्धार करुणी मानसी मने पाहिन श्री गुरुसी. अथवा सांडीन देहासी जडरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता. आपण तैसा नामांकिता किंकर म्हणत असे. याची बोलाची या हेवा मणी धरुणी पहावा. गुरुमूर्तीसी दाखवा कृपाळुवा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणी निंदास्तुती आपुली वाणी. कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा. गुरुची रक्ष गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण दयानिधी अंतकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरू. पाव वेगी पाव वेगी आता नरहरी अनंता. बाळा लागी माता केवी टाकी तू माता तू पिता तुची सखा भ्रांता भ्राता तुची कुळदेवता पारंपारी सदा कष्टचित्ता का हो देसी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी त्रिमूर्ती तू होसी पाळीशी विश्वासी समस्त देवांसी तुची दाता. तुझ वाचोनी आता असे कवण दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. दिलिया वाचोनी न देव म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज समस्त. महितळी तुम्हा दिले बळी त्या ते हो पाताळी बैसविले. सृष्टीचा पोषक तूच देव एक तू ते मी मशक काय देऊ बाळापाशी माता. काय मागे ताता एक श्री गुरुनाथा काय देऊ सेवा घेऊन आम देणे हे सामान्य. नाम नसे जान दातृत्वासी तळी बावी विहिरी असती भूमीवरी. मेघ तो अंबरी वर्षतसे मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी. माझे वंशवंशी तुझे दास माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी संग्रह बहुअसी तुझे चरणी. आता मज जरी न देहीस नरहरी जिंतो नि व्यवहारी घेईन जाणा दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवण तया सवे म्हण कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा तुवा देव दैत्यावरी प्रल्हाद कैवारी. सेवकांचे सेवका बाळकांसी करू नये ऐसी कठीणता परियेसी बरवे न दिसे बाळक मातेसी. बोले निष्ठुरेसी अज्ञानी माईसी मारी जरी माता त्या कुमरासी कोपण धरी कैशी अलिंगोती हर्षी स संबोखीपा माता हो कोपेसी बोले बाळकासी. जाऊनी पितेयासी सांगे बाळ पिता कोपे जरी एके अवसरी. आता कृपा करी संबोखोनी तू माता तू पिता कोपसी गुरुनाथासा सांगो कवणा आता क्षमा करी करुणा करी ऐसे वाणी ते तुझ पिसे अजूनी तरी कैसी कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ. आले वेगी वस्त लागी धेनू जैसी ठाकी भुवनू तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरु मुनी वंदी नाम करणी मस्तक ठेवणी चरणयुग्मी हृदय मंदिरात बैसवोनी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी आनंदभरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ. संतोष बहुत सरस्वतीसी इति श्री गुरुचरित्रामृते कर परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती स्वत्युपाख्याने सिद्ध नामकधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.